आज या ठिकाणी साकोरे गाव या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा होत आहे. याकरिता सर्वप्रथम आयोजक जे आहेत यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व या गावातील भूमिपुत्र आशुतोष मोरे यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो, कारण या कार्यक्रमाचा रूपरेषा त्यांनी अशा पद्धतीने राखली व एवढी मेहनत घेतली, त्याकरिता त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांगेल तितकं कमीच पडेल. दिवस रात्र जरी आपण सांगत बसलो तरी कमी पडेल, एवढा त्यांचा अभ्यास आहे, एवढं त्यांचं कार्य आहे. ते प्रत्येक कार्यामध्ये कायदे पंडित राहिलेले आहेत, प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये सगळ्यात उच्चवर्य राहिलेले आहेत. त्याकरिता त्यांचा विषय हा आयुष्यभर चालणार याच्याबद्दल वादच नाही. परंतु बाबासाहेब गेल्यानंतर आपलं कार्य कुठपर्यंत पोहोचलंय, आपण तो धम्मरथ कुठपर्यंत आणलेला आहे, याचा आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जास्त न बोलता या भविष्य काळामध्ये आज आपल्या समाजावर जो अन्याय होतोय, जो अत्याचार होतोय, आज या महाराष्ट्रावर असो या गावोगावी असो, आज तुम्हाला कळत नाही, कारण तुम्ही आज मुंबई सारख्या शहरामध्ये वावरत आहात, परंतु खेड्यापाड्यामध्ये गावची व्यवस्था अशी झालेली आहे, तिथं आपल्याला आपला अधिकार मिळत नाहीये, तर तिथं आपल्याला आपले अनुदान मिळत नाहीये, तर तिथे आपल्याला आपले हक्क मिळत नाहीये. त्याकरिता आज आंबेगाव तालुक्यामध्ये जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. काही लोक असतात, जयंती आली सगळे जागे होतात, परंतु जयंती केल्यानंतर तुमचं कार्य जातं कुठं, याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो, जागे व्हा, अन्यथा हे लोक आपल्याला टिकून देणार नाही. ही सत्य परिस्थिती आहे. ज्यांनी ऐकलं त्यांनी ऐकलं, काय फरक नाही पडत आम्हाला, कारण समाजासाठी जो माणूस कार्य करतो तो कधीच मेलेला असतो. याचं कारण असं आहे, कारण त्याच्या मनामध्ये फक्त बाबासाहेब रुजलेला असतो आणि त्या बाबासाहेबांचं कार्य घेऊन माणूस पुढे जात असतो. राहिला विषय गोरगरीब जनतेचा, यांनी अनुदानाकडे लक्ष द्यावं. आपल्याला जे 15% अनुदान मिळतं वर्षाला ते जातं कुठं, ते आपल्याला येत का नाही, आपल्या वस्त्या अजून सुधरत का नाही, किती वेळा आपल्याला हात पसरावं लागतात पुढे. हे आपले अधिकार आहेत, हे सरकारने दिलेले अधिकार आहेत. इथे जर आपला कोण मालक बनत असेल ना, तर हे आम्ही सहन करणार नाही, हे लक्षात घ्या. कारण की या गावामध्ये, अनेक गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की तिथं आपले अधिकार आपल्याला भांडून मागावं लागतात. हा, हे खरं आहे की संघर्ष हा आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे, परंतु आम्ही संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही, कारण की आम्ही गांडूच्या अवलाद नव्हे तर आम्ही या भीमाच्या अवलाद आहोत, हे तुम्ही लक्षात घ्या.
आणि हे कार्य करत असताना आता हे कार्य काय थांबणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आंबेगाव तालुक्यामध्ये कोणत्याही दलित बांधवावर व कोणत्याही दलित समाजावर, तो कोणताही असो, कोणताही समाज असो, त्याच्यावर जर अन्याय अत्याचार होत असेल त्याकरिता आमची पूर्णपणे टीम खंबीरपणे उभी आहे. आणि ही टीम नव्हे फक्त आंबेगाव तालुक्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर हे असं काय कार्यरत करताना तसेच माझ्या बरोबरचे सोबतीचे जे माझे सहकारी आहेत, ज्यांनी मला वेळोवेळी बळ दिलं, तर सर्वात प्रथम ज्यांना जग येडं म्हणतं त्यांनीच आज काहीतरी करून दाखवले. तसे आमचे नफीसभाई शेख जे उपाध्यक्ष आहेत, मिरकेताई, संगीताताई मिरके त्यांचे मिस्टर, त्यानंतर पंकज भाऊ सरोदे, सुरेश रोकडे साहेब, मेहबूब कुरेशी साहेब, शिशुपाल साहेब, रोहिता शिशुपाल साहेब, आणखीन बरेचसे लोक आहेत. सुरेयाताई, सुरेया बाई नाही, सुरेयाताई, सुरेयाताई शेख, मुन्नीताई शेख व आमचे आदर्श भालेराव साहेब. खरं तर भालेराव साहेबांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलेला आहे. भालेराव साहेबांनी आम्हाला युवा पिढींना कसं पुढे जायचं, कसं काम करायचं, प्रत्येक वेळी मार्गदर्शन केलेले. त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करण्यासाठी खूप सारं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या आंबेगावमध्ये काम करत असताना प्रत्येक वेळी मार्गदर्शन केलेलं आहे. व हेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा या आंबेगाव तालुक्यामध्ये व्हावा यासाठी 15 वर्ष यांनी जो लढा यांनी आणि यांच्या सहकार्याने जे केलं आहे त्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो की 100% आम्ही हा पुतळा उभा केल्याशिवाय राहणार नाही. ही सरकार जी आहे, ही सरकार, या सरकारकडनं आम्ही पुतळा घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता मी सर्वांना इथे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझं लांबलेलं भाषण, सॉरी, हे मनोगत मी व्यक्त केलं, हे माझ्या मनाची खंत होती जी मी काढली आणि इथून पुढे मी काम करत राहील, कार्यरत राहील. मी विनंती करतो, मान असो, मानपानसाठी कुणीही जयंती अव किंवा कोणत्याही गोष्टीला असेल तर हे करू नका, कारण हे बाबासाहेबांचं कार्य, हे माझ्या बापाची जयंती आहे. त्यामुळे माझं नाव असू नसू काही मला फरक पडत नाही. मला एक आवाज आला, मी धावत पळत आलो, ही भूमिका ठेवा. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.